अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनल स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर सर्वप्रथम सगळ्यांना माघी गणेश जयंतीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. तर माघ मासारंभ सुरू झालेला आहे. सगळ्यांनाच माहिती आहे की तर माघी गणेश जयंती तर आज आहेच, त्यातल्या त्यात माघ मासातील शुद्ध पक्षातील म्हणजे शुक्ल पक्षातील पाचव्या तिथीला वसंत पंचमी ही तिथी येत असते आणि हीच वसंत पंचमी तिथी उद्या चौदा फेब्रुवारी बुधवारी आलेली आहे. तर उद्या म्हणजे चौदा फेब्रुवारीला वसंत पंचमी असल्यामुळे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपल्या हिंदू धर्मामध्ये आपण वसंत पंचमीला खूप जास्त महत्त्व आहे. का? कारण की आपल्या हिंदू धर्मामध्ये ज्ञान, कला आणि संगीताची देवी म्हणून माता सरस्वतीला पूजन केलं जातं आणि यासाठीच उद्या आपल्याला माता सरस्वतीचं पूजन कसं करायचं आहे, कशी पूजा मांडणी करायची आहे, काय नैवेद्य दाखवायचं आहे, त्याचबरोबर आपल्या मुलांकडून मुलांसाठी काय सेवा करायची आहेत, मुलांकडून काय सेवा करून घ्यायची आहे, त्याबद्दल आजचा व्हिडिओ आहे. नक्की व्हिडिओ पूर्ण बघा, मध्ये स्किप करू नका. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे, आपल्या मुलांसाठी आहे. एक महत्त्वपूर्ण उपाय पण मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, जेणेकरून माता सरस्वती आपल्या मुलांच्या जिभे जिभेवरती सदैव वास करेल, त्याबद्दल पण सांगणार आहे. त्यामुळे नक्की व्हिडिओ पूर्ण बघा, मध्ये स्किप न करता बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला व्यवस्थित पोहोचेल. आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला पण विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या चौदा फेब्रुवारी आहे, वसंत पंचमी आहे आणि बुधवार देखील आहे. तर उद्या आपल्याला सर्वप्रथम सकाळी लवकर उठून सुचिरभूत व्हायचं आहे ब्रह्ममुहूर्तावरती आणि उद्या आपल्याला पिवळं वस्त्र धारण करायचे आहेत. आपल्या मुलांकडून पण तुम्ही जर पिवळं वस्त्र धारण करून घेतलं मुलांना पण तरी पण अतिशय उत्तम असेल, कारण की माता सरस्वतीला पिवळा रंग प्रिय आहे. त्याच्यामुळे उद्या तुम्ही स्वतः किंवा आपल्या मुलांना सुद्धा पिवळे वस्त्र परिधान करा. त्यानंतर जिथे आपण पूजा करणार आहोत, पूजा म्हणजे देवघर असेल किंवा पूजेची जिथे आपण माता सरस्वतीचं पूजन करणार आहोत ती जागा आपल्याला गोमूत्र किंवा गंगाजल टाकून शिंपडून स्वच्छ करून घ्यायची आहे, देवपूजा करून घ्यायची आहे. आणि देवपूजा झाल्यावरती आपल्याला <clears throat> सर्वप्रथम सरस्वती मातेचं पूजन करून घ्यायचं आहे, पूजा मांडणी करायची आहे. आता तुम्ही म्हणताल की ताई आमची मुलं सकाळी लवकर शाळेत जातात त्यामुळे सकाळी वेळ भेटत नाही, तर एक काम करा तुम्ही किंवा आईने सकाळी सकाळी पूजा मांडणी वगैरे करून घ्या, सगळी गोष्ट करून घ्या, पण ज्या काही सेवा आहे किंवा जो काही उपाय मी सांगणार आहे तो तुम्ही मुलं शाळेतून आल्यावरती सुद्धा करू शकता, काही हरकत नाही. तर आपल्याला उद्या सकाळी तुम्हाला देवपूजा झाली की सरस्वती मातेचं पूजन करायचं आहे. एक चौरंगी किंवा पाट घ्या, लाल वस्त्र अंथरा किंवा पिवळं वस्त्र अंथरा, त्याच्यावरती त्याच्यावरती माता सरस्वतीचा मूर्ती असेल, फोटो असेल तो तुम्हाला तिथे ठेवायचा आहे. धूप दीप लावून घ्यायचा आहे, पिवळं वस्त्र माता सरस्वती देवीला अर्पण करायचं आहे. नंतर तुम्ही नंतर जी आपण वस्त्रमाळ अर्पण करू तिला सुद्धा पिवळं आपण हे करून सुद्धा त्याला हळद लावून सुद्धा त्याला अर्पण करू शकतो, हळद कुंकू लावून. त्याचबरोबर पिवळी फुलं अर्पण करता आली तर अतिशय उत्तम असेल. त्याचबरोबर पिवळ्या कलरचं तुम्हाला एखादा नैवेद्य म्हणजेच पिवळं केळी असतील किंवा मिठाई असेल, पेढा असेल, तुम्ही तो सुद्धा नैवेद्य उद्या दाखवू शकाल. तर अशा प्रकारे तुम्हाला माता सरस्वतीचं पूजन कसं करायचं ते कळालं असेलच.
त्याचबरोबर अजून एक गोष्ट म्हणजे ज्यावेळेस मुलं शाळेतून घरी येतील त्यावेळेस त्यांच्याकडून आता दुपारी समजा घरी दुपारी पूजन करून घेऊ नका, संध्याकाळीच करा दिवे लागण्याच्या वेळेस. जिथे तुम्ही पूजा मांडणी केलेली आहे आईनी, तर तिथेच काय करायचं आहे, मुलांकडून जो सरस्वती म्हणजे त्यांची जी विद्या आहे, म्हणजे त्यांची जी काही अभ्यासाची पुस्तकं असतील, वह्या पुस्तकं असतील, जे काही पेन्सिल पेन जे काही असेल ते सगळं थोडं थोडं, सगळेच नाही, दोन एक दोन पुस्तकं, एक दोन नोटबुक घ्यायचे, पेन्सिल घ्यायचं आहे आणि ते घेऊन त्यांना तिथे माता सरस्वतीच्या पूजेसमोर तिथे त्यांना मांडणी करायला सांगायची आहे. त्यांनाच करायला सांगा, कारण की त्यांना पण महत्त्व कळायला हवं, आपल्या मुलांना पण माता सरस्वती देवी कोण आहे, काय आहे, तिचं महत्त्व काय आहे हे त्यांना सुद्धा कळायला हवं. त्यांना सुद्धा आपल्याला माहिती सांगायची आहे. त्यांच्याकडून आपल्याला पुस्तकं तिथे ठेवून घ्यायची आहेत आणि हळद कुंकू फुलं वाहून त्यांच्याकडून स्वतःहून करून घ्यायची आहेत. त्याचबरोबर त्यांच्या त्यांना तिथे बाजूला बसूनच तुम्हाला ज्या काही सेवा करायच्या, लहान मुलं आहेत त्यांना नाही म्हणतायत किंवा एखादं स्तोत्र नाही म्हणतायत, तर तुम्ही आईने स्वतः म्हणा, पण मुलांना तिथे बसवा आणि मुलांना हात जोडून बसायला सांगा आणि ते श्रवण करायला सांगा मनोभावे. तर अशा प्रकारे तुम्हाला उद्या काय करायचं आहे, तर उद्या सर्वप्रथम काय उपाय करायचा मी तुला सांग तुम्हाला सांगते. आधी काय करायचं आहे, मुलांच्या जिभेवरती तुम्हाला दर्भाच्या काडीने एम एम जो सरस्वती माझा बीज मंत्र आहे एम, हा तुम्हाला मात्या म्हणजे मुलांच्या जिभेवरती मधाच्या काडी म्हणजे दर्भाच्या काडीने मधात बुडवून तुम्हाला जिभेवरती काढायचा आहे. तुम्हाला त्या स्क्रीनवरती दिसून जाईल एम कसा काढायचा आहे तो, किंवा तुम्हाला आता माहिती असेल की एम हा कसा शब्द आहे, ए एडक्याचा आणि त्याला वरती रेष द्यायची आणि टिंब द्यायचं, असं तुम्हाला जिभेवरती काढायचं आहे. दर्भाची काडी नाही भेटली तर सोन्याची काडी घ्या, तुमचं कानातलं असेल सोन्याचं, त्याला असं मा-, मागे आपलं का म्हणजे काठ असतो त्याने सुद्धा काढू शकता. चांदीचं असेल काही तर त्याने सुद्धा चांदीच्या काडीने सुद्धा तुम्ही एम हा शब्द आपल्या मुलाच्या जिभेवर काढू शकता. ओम काढा, श्रीम काढा, पण एम काढला तर माता सरस्वती हा बीज मंत्र आहे, अतिशय प्रभावशाली असणार आहे आणि त्याचा हा उपाय केल्याने आपल्या मुलांमध्ये सुद्धा खूप जास्त प्रमाणात आपल्याला बदलाव दिसून येईल. त्यामुळे हा उपाय प्रभावशाली उपाय आहे, तो नक्कीच करा. त्याचबरोबर आपल्याला तुम्हाला सांगितलं की माता ज्यांची मुलांची जी काही विद्या आहे म्हणजे जी काही पुस्तकं आहेत, जी काही वह्या आहेत, त्यांचं सुद्धा पूजन त्यांच्याकडून करून घ्यायचं आहे त्यांच्याकडून. आणि त्याचबरोबर त्यांच्या बाजूला बसून त्यांच्याकडून तुम्ही अथर्व शीर्षमचं पठण करून घ्या उद्या. नंतर तुम्ही माता सरस्वतीचे जे काही स्तोत्रमंत्र असेल, नित्यसेवेच्या पोथीमध्ये स्तोत्रमंत्र दिलेले आहेत माता सरस्वतीचे, ते सुद्धा तुम्ही स्वतः पढ स्वतः तुम्ही म्हणा, मुलांना फक्त ऐकायला सांगा हात जोडून तरीही चालेल, नाही मुलांना म्हणता आलं तरी. त्याचबरोबर मा तुम्हाला सर्वप्रथम काय करायचं आहे, स्वामी समर्थांची एक माळ करायची आहे. मुलांना पण करायला सांगा, मुलांना तेवढं तरी जमलं, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ म्हणायला, तुमच्या मागे मागे ते म्हणते. त्यामुळे एक माळ पूर्ण श्री स्वामी समर्थांची करायची आहे आपल्याला. त्याच्यानंतर तुम्हाला अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे, गणपती स्तोत्र असेल त्याचं पठण करा. प्रज्ञा विवर्धन स्तोत्र अतिशय उपयुक्त आहे. माझी मुलगी सुद्धा रोज प्रज्ञा विवर्धन स्तोत्र म्हणते, सुरुवातीला बघून म्हणायचे, तर तिला मुखपाठ झालेला आहे. प्रज्ञा विवर्धन स्तोत्र संस्कृतमध्ये आहे, ती रोज म्हणते आणि मला तिच्यामध्ये खूप जास्त प्रमाणात बदलाव दिसून येतोय. कारण की वाचलेलं आपण जे काही वाचतो ते लक्षात राहणे, लवकर एखादी गोष्ट कॅप्चर करणे, अभ्यासामध्ये प्रगती, ह्या सगळ्या गोष्टी दिसून येत आहेत. त्याच्यामुळे नक्कीच उद्या प्रज्ञा विवर्धन स्तोत्रमचं सुद्धा पठण करून घ्या मुलांकडून.
गणपती बाप्पाचे जे काही स्तोत्र असतील ते सगळे पठण करून घ्या. त्याचबरोबर माता सरस्वतीचे जे काही स्तोत्र मंत्र असतील ते सुद्धा पठण करून घ्या, मुलांकडून करून घ्या. मोठे असेल तर म्हणू शकतील, लहान असेल तर तुम्ही म्हणा, ते ऐकून घेतील. तर अशा प्रकारे तुम्ही हे करायचे आहे. त्याचबरोबर माता सरस्वतीचा एम हा बीज मंत्र जो आहे तो तुम्हाला एक माळ म्हणजे एकशे आठ वेळेस तुम्हाला म्हणायचा आहे, जप माळेवरती म्हणायचा आहे. एम एम हा एक छोटा शब्द आहे, तो मुलं सुद्धा मागे मागे म्हणू शकतात, त्यांच्याकडून सुद्धा तुम्ही पठण करून घ्या. तर अशा प्रकारे तुम्ही उद्या माता सरस्वतीचं पूजन करायचे आहे. आणि नक्की म्हणजे नक्की उद्या आपल्या मुलांना च्या जिभेवरती दर्भाच्या काडीने किंवा सोन्याच्या काडीने किंवा चांदीच्या काडीने तुम्ही नाहीच काही भेटलं तर साधी आपली एखादी काडी घ्या, पण तिला धुवून स्वच्छ करून घ्या. जे काही घ्याल ते ते मधात बुडवायचं आणि मुलांच्या जिभेवरती एम हा शब्द लिहायचा आहे. आणि नक्कीच मुलांकडून सुद्धा माता सरस्वतीचं पूजन करून घ्या, कारण की याचा जो म्हणजे हे केल्यामुळे काय होईल तर मुलांमध्ये माता सरस्वतीचं एकतर म्हणा माता सरस्वती कोण आहे त्यांची माहिती का म्हणजे महत्त्व काय आहे आणि सरस्वती मातेचं पूजन करणं ह्याचं काय महत्त्व आहे. आपण दसऱ्याला तर करतोच, विद्येचं पूजन करतोच, पण त्याचबरोबर वसंत पंचमीला जर आपण सवय घालून दिली मुलांना तर नक्कीच त्यांना सुद्धा त्याचं महत्त्व कळेल आणि नक्कीच त्यांच्या अभ्यासामध्ये प्रगती होईल आणि माता सरस्वती न सदैव त्यांच्या जिभेवरती वास करेल, जेणेकरून बोलण्यात वागण्यात हट्टीपणा असेल किंवा चिडचिड करतात मुलं, सगळ्यांमध्ये त्यांचा फरक जाणवेल तुम्हाला. त्यामुळे नक्की हा उपाय करायला विसरू नका उद्या वसंत पंचमीला आणि माता सरस्वतीचं पण पूजन करायला विसरू नका. जर नसेलच काही फोटो पण नाही माता सरस्वतीचा, मूर्ती पण नाही आहे, तर फक्त मनोभावे श्रद्धेने जिथे तुमची देवघर आहे तिथे फक्त तुम्ही ज्या काही सेवा सांगितल्या त्या सेवा करून घ्या आणि जो काही उपाय सांगितला आहे मुलांच्या जिभेवर लिहिण्यासाठी तो सुद्धा तुम्ही उद्या करून घेऊ शकता. त्याचबरोबर उद्या तुम्हाला काही दान धर्म जरी करायची इच्छा असेल तर नक्कीच एखाद्या गरजवंतांच्या मुलांना, जे गरजवंत मुलं आहेत, गरीब आहेत, त्यांना नक्की उद्या विद्येच दान करा. विद्येच दान म्हणजेच वह्या पुस्तकं वाटप करता ते नक्की करा, पेन्सिल पेन काही देतात ते नक्की करा, मुलांच्या हातून करा, मुलांना पण त्याचं महत्त्व कळू द्या. तर अशा प्रकारे ह्या छोटीशी छोटीशी माहिती, छोटासा व्हिडिओ घेऊन आली होती, त्यामुळे नक्की व्हिडिओ पूर्ण आवडला असेल तर अशा प्रकारे व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.